आज सकाळची घटना आहे रिजन्सी श्री महेश भोईर यांच्या सात वर्ष मुलाचं अपहरण झाल्याची माहिती आम्हाला सकाळी सव्वा नऊ साडे नऊच्या दरम्यान मिळाली पुलट स्टेशनला सदरची घटना माहिती मिळाल्यानंतर आमच्या पोलिस सिनियर ग्यायिक कागबाने आणि सर्व टीम्स या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचल्या इतरही पुल आम्ही डीपी पथक या ठिकाणी बोलवली जवळजवळ आमच्या सात ते आठ टीम सर्व याच्यावरती अपहरणाच्या प्रकरणावरती तपास करत होते त्या तपासामध्ये ज्या रिक्षा चालकाबरोबर सदर मुलामध्ये स्कूलला सोडण्याकरता साडेसात वाजता त्याला घेऊन गेले होते त्याच रिक्षा चालकावरती आमचा डाऊट होता नंतर त्याची चौकशी आणि इतरही आमच्या टेक्निकल अनालिसिस मधून आम्हाला सदरच्या रिक्षा चालकानेच त्या मुलाला घेऊन गेल्याबाबतची आम्हाला खात्रीला एक माहिती समजली आणि घटना साडेनऊ वाजता घडली होती आणि बारा वाजता दरम्यान सदर मुलगा आम्हाला शहापूर नाशिक हायवेवरती या ठिकाणी असल्याबाबतची माहिती मिळाल्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी गेली आणि साडेतीन तासामध्ये अपहरण केलेल्या सात वर्षाचे मुलगा आणि त्याबरोबर असणारे आरोपी यांना बा, बारा वाजेच्या दरम्यान आमच्या टीमने शहापूर पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे आतापर्यंत या सदरच्या गुन्ह्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे अजूनही दोन अल्पवयीन मुलं आमच्या टीमने ताब्यात घेतले आणि इतरही आरोपींचा त्यामध्ये सहभाग असण्याची शक्यता आहे त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे आणि ही पूर्ण कामगिरी जी आहे आमच्या सिनियर पी आय का बरोबर ए पाटील पी आय गुंड पी आय चोपडे एपीआय राळेभात आमचे एपीआय फडोळ एपीएस सावती जगताप आणि आमच्या सर्व डिटेक्शन स्टाफ यांनी ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आणि साडेतीन तासामध्येच या चिमुकलेला त्याच्यामधून आणि आरोपींना यामध्ये अटक केलेला आहे अपहरणकर्त्यांनी त्यांच्याकडे दोन कोटी रुपयाची खंडणी प्राथमिक दोन कोटी रुपये त्यांच्याकडे मागणी केली गेली होती आणि दोन कोटी रुपये आणि आमच्या अशा प्रकारचं त्यांना फोन कॉल सकाळी आल्यानंतर सदरचा प्रकार झालेला आहे तो रिक्षावाल्याला अटक केलेली आहे त्याचा भाऊ हा रोज सदर मुलाला शाळेमध्ये स्कूलला सोडवण्याकरता घेऊन जात असे आणि आज त्याचा भाऊ न त्याच्या भावाला त्यांनी ह्या मुलाला होण्या पाठवलं होतं आणि ज्या वेळेमध्ये त्यांनी परत यायला पाहिजे ते वेळेमध्ये परत न आल्यानंतर त्याला फोन झाल्यानंतर त्यांनी सांगितलं केलं की हा सदरचा प्रकार भाऊ माहिती मिळाली आणि त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क केला असता आमच्या टीमने तात्काळ दखल घेऊन त्या ठिकाणी टीम स्थापन करून तपास केलेला आहे पैशा करता दोन कोटी रुपयाच्या करता केल्याबाबतचा आमचा हा प्राथमिक तपासामध्ये आतापर्यंत झालेला आहे तरी सुद्धा मी तपास सुरू आहे इतर इतरही बाबीमध्ये इतरही आरोपी आणि इतर कोणते कारण आहेत का याबाबतच पोलीस तपास करत आहे त्याच्यामधले दोन जे आहेत ते ओळखीचे आहेत आणि इतरही त्यामध्ये आरोपीचा सहभाग आहे ते याच परिसरातील मानपाडा आदीमधीलच इतर गावामधील असल्याबाबतची माहिती आहे त्याबद्दलची आमच्या टीम्स त्यांच्या पाठीमाग आहेत आणि आतापर्यंत दोन मेजर आणि दोन अल्पोविन मुलांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे खरेखर मी पोलीस प्रशासनाचा मी धन्यवाद करतो त्यांनी खूप कमी वेळामध्ये मा माझ्या मुलाला सुखरूप माझ्याजवळ आणून दिला तो स्कूलला त्याच्या नेहमीच्या जा वेळेस जातो त्या वेळेस जाताना तिथे काय घडलं कसं घडलं आता ते मला काय कळवणार नाही कोणाचा फोन तुम्हाला आला मला मला जो माझ्याकडे कामाला होता मंगेश म्हणून त्यांनी मला फोन केला दादा आपल्या विरेनला म्हणजे त्याचा जो भाऊ आहे तो त्याला किडनॅप केला आणि त्याच्याबरोबर तेव्हा पण आहे असा मला फोन आला तर मग मी त्वरित त्या विरेनला कॉल केला विरेन बोलतो दादा मला बोलतो किडनॅप केला दादा बोलतो मला किडनॅप केला मला जाम मारतात आणि मग लगेच त्याच्या थोड्या वेळात लगेच त्यांचा फोन आला किडनॅपर लोकांचा की सर बोलता तुम पैसा दो पैसा दो की इनको छोड दूंगा और पोलीस प्रशासन के पास जाओगे तो मैं उनको मार दूंगा काई। मी त्वरितच माझ्या लगेच पोलीस मित्र आहेत त्यांना मी कॉल केला त्यांनी त्यांच्या पद्धतीत त्यांचे जेवढे सूत्र होते त्यांनी पट पटापट पढ़ करून माझ्या मुलाला त्यांनी सुखरूप माझ्याकडे आणून दिला मी पोलीस प्रशासनाला खरोखर कर मनापासून धन्यवाद करतो आणि सगळ्यात जास्त शाहू सर आहेत त्यांचा मी धन्यवाद करतो धन्यवाद